नमस्कार, मी कोमल गवस. गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं स्वागत. पर्यावरण बदलामुळे आज अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. याचा अधिकाधिक फटका शेतकऱ्यांना बसतो आणि म्हणूनच पारंपरिक चौकटीतून बाहेर पडून शेतकरी नवनवीन आविष्कार साकारत आहेत. पर्यावरण संवर्धनासाठी पुढाकार घेऊन विविध उपक्रम राबवले जात आहेत, तर दुसरीकडे तंत्रज्ञानाचा वापर करून जीवन सुखकर करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. अशाच काही प्रेरणादायी घडामोडींचा आढावा आपण आजच्या भागात घेणार आहोत. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी पाहूयात आजच्या भागाची छोटीशी झलक. वनसंपदेच्या संरक्षणासाठी नाशिक जिल्ह्यात किल्ल्यांसह ऐतिहासिक स्थळांवर सीडबॉलच्या माध्यमातून वृक्षारोपण. बीडसारख्या दुष्काळी भागात ड्रॅगनची यशस्वीरित्या शेती करत उच्चशिक्षित युवकानं शेतकऱ्यांना दाखवला उत्पन्नाचा नवा मार्ग. वाशिम जिल्ह्यात लोकसहभागातून चाळीस दिवसात चाळीस जलतारा प्रकल्प उभारून वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड लंडनमध्ये नोंद. आणि पर्यावरण संवर्धनासाठी लातूरमध्ये साडेतीन हजार वृक्षांची लागवड केलेल्या झाडांचा वाढदिवस साजरा. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत छत्रपती शिवाजी.